बघा इकडे हे शूटिंग चालू आहेत ना. खेमी डावाची पकड घेतली सागरनं, कब्जा घेतलेला आहे सागर बिराजदारला. हजार वर्षाचा खेळ, हजार वर्षाची परंपरा जिवंत ठेवण्याचं काम केलंय बुधगावकरांनी. बुधगावच्या मातीला फार मोठा इतिहास. अनेक पैलवान या पांढरीत घडलेले आहे. बजरंग भाव पूर्वी संस्थानिक होते आणि बुधगावकर एक संस्थान होता. अनेक मोठे पैलवान या बुधगाव नगरीला बुधगावकर सरकारांच्या आश्रयाखाली 2,51,000 रुपयाला मला कुस्ती लागल्या. 2,51,000 आणि हो.